दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून दुर्घटनास्थळाचा आढावा घेतला गेला. मोदींकडून जखमींची विचारपूसही करण्यात आली. अपघातामध्ये बचावलेल्या एकमेव जखमीशी सुद्धा पंतप्रधानांनी आणि मंत्र्यांनी संवाद साधलाय. अधिकाऱ्यांसोबत सुद्धा पंतप्रधानांनी एक बैठक घेतली आणि या बैठकीमधून त्यांनी या अपघातासंदर्भातल्या पुढील सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा या दुर्घटनास्थळाची पाहणी केली. पहिल्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय. त्याच्यानंतर ते ज्या रुग्णालयामध्ये या जखमींना ठेवलं होतं त्या रुग्णालयाची सुद्धा त्यांनी भेट घेतली. तिथल्या सुद्धा रुग्णांशी त्यांनी संवाद साधला. त्याच्यानंतर जखमींची विचारपूस केली आणि त्यानंतर या अधिकाऱ्यांसोबत एक त्यांनी बैठक सुद्धा घेतली आणि या अपघातासंदर्भातल्या पुढच्या सूचना काय आहेत, तपास कसा कशा पद्धतीने करावा याच्या देखील सूचना आता पंतप्रधान मोदींनी दिलेल्या आहेत. त्यामुळे आपण पाहतोय की आज पंतप्रधानांनी याच घटनास्थळाची पाहणी केली. अनेक अधिकारी सुद्धा पंतप्रधानांसोबत तिथे उपस्थित होते. त्यांनी सुद्धा या दुर्घटनाग्रस्तांची ग्रस्त भागाची पाहणी केली. त्याच्यामध्ये काय काय कुठले कुठले धागेदोरे सापडतायत का याचा सुद्धा आता आढावा घेतला जातोय.